होती, जी रचना होती की गरिबाची मुलं आणि श्रीमंतांची मुलं किंवा मग श्रीमंतांची मुलं एक वेगळ्या गाडीतून जायचे, तुम्हाला त्यावेळेस ऑब्व्हियसली टी शर्ट घ्यायला पैसे नाही तर गाडीतून जाणार कसे, किंवा मग शिक्षणामध्ये येणाऱ्या अडचणी, तुमचं शिक्षण, एकंदरीत हा सगळा खडतर प्रवास होता आयुष्याचा. तर असे एखादी किस्सा सांगा, एक गोष्ट सांगा की ज्यामधून तुम्हाला असं वाटलं की नाही, आपल्याला परिस्थिती बदलवायची आहे.
परिस्थिती मला असं वाटलं की माझं कुटुंब खूप गरीब असल्यामुळे, सामान्य असल्यामुळे आम्हाला कोणी जास्त रिस्पॉन्स द्यायचं नाही. दुसरी गोष्ट, जर एखाद्या गरीब कुटुंबाला की गरीब माणसाला जर एखादी मदत पाहिजे तर कोणी मदतीसाठी धावायला तयार नाही आणि कोणी मदत करायला तयार नाही.
करायला तयार नाही.
ज्याचं नाव मोठं आहे, ज्याच्यापाशी खूप सारा पैसा आहे, त्याचंच काम होत होतं.
होत होतं.
हे परिस्थिती जेव्हा मी माझ्या डोळ्यानं पाहत होतो, तो मला रात्रभर झोप नव्हती येत. मला हा डोक्यात माझा विचार चालत होता की अशी जर गरिबी राहिली तर अनेक सामान्य माणसावर अन्याय होणार.
हो हो ही तफावत आहे.
त्यासाठी हा अन्याय होणार आणि आपण या सर्व विषयावर आपण धावलो पाहिजे आणि आपण काहीतरी बनलो पाहिजे. आपण राजकारणातही आपलं नाव मोठं केलं पाहिजे. आपण व्यवसाय अशा मोठ्या प्रमाणात तयार केले पाहिजे की अनेक लोकांना आपण रोजगार देऊ शकलो पाहिजे.
देऊ शकलो पाहिजे.
तर या दृष्टिकोनातून लहानपणापासून मला पाचव्या क्लासमध्ये असतानाच माझ्या डोक्यात चीड तयार झालेली होती.